तर नमस्कार, आजचा व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंती महोत्सवानिमित्त राजूर या ठिकाणी सर्व एकदम सुंदर असा कलापथकाचा आयोजन केलं होतं, त्याचाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा.
नमस्कार सर्वांना, मानाचा कडक जय. तर मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. तर चला तर आपण चाललोय आज जयंतीनिमित्त राजूर या ठिकाणी. आपले मित्र कंपनी पाठीमागं आहेत, चाललोय आपण गाडीमध्ये. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आदिवासी राघोजी भांगरे जयंती महासंमेलनाचं आयोजन केलेलं आहे. आमच्या समवेत माऊली खाडे, तालुका सहसचिव, तसेच अजित कडाळे मित्र, आम्ही सर्वच चाललेलो आज आदिवासी संमेलनासाठी. चला, संमेलनामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी बघायला भेटतात नक्कीच बघायला आवडेल. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तसं म्हटलं तर दुपारचं वातावरण होतं आणि वातावरण खूप छान होतं, कडक असं ऊन पडलं होतं. आणि इकडं समोर जी पर्वतरांग तुम्ही पाहाल ते एकदम दृश्य अप्रतिम होतं. इकडं निळवंडे धरणाचा हा स्थिरावा आणि समोर ही पर्वतरांग आहे बिताका डोंगरची. तर चला जाऊयात आपण राजूरच्या दिशेने. रस्ता एकदम सुसाट आहे, कडक ऊन आहे. आता पावसाळा थांबलाय, पावसाळा भरपूर वेळ चालला होता. तर चला माळेगावच्या खांडेमधून आता आपण चाललोय. तर सुंदर असा आजचा कार्यक्रम आपल्याला पाहायला भेटणार आहे. आदिवासी संस्कृतीचं दर्शन चांगल्या पद्धतीने आज आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. तर फायनली आपण राजूरच्या जवळ येऊन थांबलेलो आहे. नवाळी कंदी पेढा प्रसिद्ध असा पेढा आहे. तर चला जाऊयात आता, डीजेचा आवाज येऊ राहिलाय, बघूया कसं काय आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. तर मस्तपैकी गर्दी इथे आज होणार आहे. संपूर्ण आदिवासी समाज अकोले तालुक्यातील इथे आज एकवटलेला आहे. तर आपल्या राजूरच्या गेटवरतीच सुंदर अशी कमान, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जयंती महोत्सव आमदार साहेबांच्या आयोजनानुसार अशी कमान आहे. इथून मध्ये गेल्यानंतर जयंतीला सुरुवात झाली होती. आपल्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेच्या जो पुतळा आहे त्याचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर रॉक स्टार बँड जो होता त्याच्या आवाजात भव्य दिव्य अशा मिरवणुकीला सुरुवात झाली. सर्व तरुणांचा जल्लोष आणि कार्यकर्ते कार्यकर्ते साबळे यांचा त्यांच्यासोबत मिरवणूक झाली. सोबत आपले मित्र होते साबळे, सुरेश साबळे, रॉकस्टार अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
सुद्धा असं बँड आयोजन केलं होतं. खूपच सुंदर अशी आयोजनाची जयंती होती आजची. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जयंती उत्सव राजूर हा महोत्सव आपल्याला पाहायला भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओचा आनंद घ्या. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर सारी गर्दी जमा होत होती, भरपूरच गर्दी. त्यामध्ये आपल्या आदिवासी संस्कृतीचं संवर्धन करणारे आपले आदिवासी बांधव कांबडवना नृत्य घाटघर उडदावणे इकडनं आलेले आपले सर्व आदिवासी बांधव आपली कला सादर करून आपल्या जी भव्यदिव्य अशी मिरवणूक आहे त्या मिरवणुकीचं आकर्षक ठरत होते. एकदम सुंदर असं कांबडवणं नृत्य असेल, महिलांचा फुगडी नाच असेल, सगळं सर्व लोकांचं मन तिकडेच जात होतं. एकदम एका तालासुरात नाचणे, त्यांचं वाद्य, ही आपली संस्कृती जपणारी ही शेवटची पिढी असेल मित्रांनो. आदिवासी संस्कृती जतन करणारी खूप छान पद्धतीने ही पिढी. तर चला, या संस्कृतीचं दर्शन आपल्याला या जयंतीच्या निमित्ताने झालेले आज. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बिरसा मुंडाना पुरा जोहर वाला, हे कंटा मामाना पुऱ्या बंदूक वाला, हे बिरसा मुंडाना पुरा जोहर वाला, कंटा मामाना पुऱ्या बंदूक वाला, आदबाईना आदबाईना एकच दुःख सले आदिवासीला शिक्षा, अरे एक दुःख सले आदिवासीला शिक्षा. देवगावला इंग्रजांच्या कळी कळा आला हो, राघोजी म्हणतात त्याला, इंग्रजांच्या कळी कळा आला हो, राघोजी म्हणतात त्याला. सन अठराशे पाच सालाला जन्म झाला देवगावाला, सन अठराशे पाच सालाला जन्म झाला देवगावाला, इंग्रजांच्या कळी कळा आला हो, राघोजी म्हणतात त्याला. लेख होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा, तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा. या माझ्या वाघाचा जन्म झाला, या माझ्या वाघाचा, लेख होता तो काळ्या.
जो आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जयंती महोत्सव होता त्या महोत्सवाच्या गेटच्या कमानीपर्यंत आपण आता सध्या येऊन पोहोचलेलो आहे. भरपूर सारी गर्दी आहे आणि भरपूर तालुक्यातूनच नव्हे तर आजूबाजूच्या तालुक्यातून पण आदिवासी समाज येथे आलेला आहे. चला व प्रथमतः आपण ज्या क्रांतिकारकाची इथे जयंती आज त्यांचं दर्शन घेऊयात. हे आपले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा ते फेम बनवलेले सुंदर असं फोटो शूट चाललेलं आहे तरुणाचं. भरपूर असा मोठा ग्राउंड आहे, फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे. थोड्याच वेळात इथे भरपूर सारी गर्दी आपल्याला बघायला भेटेल. तर चला, आदिवासी महोत्सवानिमित्त अनेक स्टॉल लागलेले आहेत. आपले आदिवासी सांदन लोक चळवळ यांचा इथे एक स्टॉल आहे. त्यांच्या जे कालनिर्णय आहेत, बाकीचे पुस्तकांचे पण इथे स्टॉल आहेत. जेवढे आदिवासी क्रांतिकारक असतील, आदिवासी समाजाचे बद्दल जेवढी माहिती असेल, अनेक क्रांतिकारकांचे इथे पुस्तकं आपल्याला इथे पाहायला भेटतील. तसेच बांधू बांबूपासून बनवलेल्या सुंदर सुंदर अशा वस्तू, शोभेच्या वस्तू त्यांचं पण आपल्याला इथे स्टॉल बघायला भेटतील. नक्कीच तारपा वाद्य असतील, किचन असतील, अनेक बांबूपासून कलाकृती असतील, आपल्या वारली पेंटिंग असतील, सर्व तुम्हाला इथे विकण्यासाठी स्टॉल आहेत. तसेच औ औषधी वनस्पतींचा सुद्धा इथे एक स्टॉल आहे. वनौषधी आदिवासी संगोपन संस्था पुणे यांच्यामार्फत आपले इथे स्टॉल लागलेला आहे. सर्व आपल्याला औषधी इथे भेटतील, औषधी वनस्पती असतील त्यांच्या उपयोग सर्वच इथे माहिती. तसेच खेळण्यांचे स्टॉल, भरपूर सारे <clears throat> नाश्त्याचे स्टॉल. तर त्याला भरपूर वेळ होणार आहे कार्यक्रमाला, त्याच्यामुळं आपल्याला भूक लागली होती. तर इथे समोर आपल्या मित्र बबलू साबळे यांचा भुर्जी पावचा स्टॉल होता. सुंदर असं त्यांचं आचारी काम करतात ते. अनेक लग्नाचे ऑर्डर असतील, वाढदिवसाचे ऑर्डर असतील ते घेत असतात. सुंदर सुंदर असा स्वयंपाक त्यांच्या हातनं आचारी काम करतात ते आपले मित्र आहेत. तर चला आता पाव भुर्जी पाव ते आपल्याला बनवून देऊ राहिलेत. चला त्यांच्या हातची चव घेऊयात आपण. कस थोडासा नाश्ता करूयात. चला सुंदर अशी भुर्जी पाव आपल्याला बबलू भाईने बनवून दिले. चला आस्वाद घेऊयात, तुम्हाला सांगतो कसं लागतंय ते. तर मस्तपैकी भुर्जी पाव आपल्यासोबत आपले मित्र बबलू साबळे. तर <clears throat> एकच नंबर चव आहे या भुर्जीची. आपले मित्र आहे, नक्कीच तुमची लग्नाची ऑर्डर असेल तर त्यांना देऊ शकता. माणिकोदर गावचे रहिवासी आहेत ते. तर चला कार्यक्रम कंटिन्यू करूयात. कार्यक्रमाला सुरुवात झाली होती.
अनेक नावे तुझ्या तुला रे दावी दिशाने घर, दावी दिशाने घर, करशील देवा सारखीच तू माया सगळ्यावर.
चला आदिवासी बांधवांचा आपला कार्यक्रम आहे, तो कार्यक्रमाचा आस्वाद घेऊयात आपण.
करशील देवा सारखीच तू माया सगळ्यावर. करशील देवा सारखीच तू माया सगळ्यावर. सगळ्यावर. करशील देवा सारखीच तू माया सगळ्यावर. अरे चला चढूया, अरे चला चढूया, अरे घाटाला बाया, अरे घाटाला बाया, बोल भारत माता की जय. राघोजी भांगरे राया ठाकर दिवस वीर बिरसा मुंडा. राघोजी भांगरे राया ठाकर दिवस वीर बिरसा मुंडा. अरे महाराष्ट्रामध्ये उंच डोंगर रचून फडकवला त्यांनी झेंडा. अरे महाराष्ट्राच्या उंच डोंगर मध्ये फडकवला त्यांनी झेंडा. अरे महाराष्ट्रामध्ये उंच डोंगर रचून फडकवला त्यांनी.
अरे मुळा नदीचा उगम कोठून, आजोबा डोंगरावर इथं मुळा माहेर.
आजोबा डोंगरावर इथं मुळ माहेर.
डोंगरावर इथं मुळा माहेर.
आजोबा डोंगरावर इथं मुळ माहेर. आजोबा डोंगरावर
ए आजोबा डोंगरावर इथं मुळा माहेर. अरे आजोबा
डोंगरावर इथं मुळ माहेर.
आजोबा डोंगरावर इथं मुळा माहेर.
आजोबा डोंगरावर इथं मुळ माहेर.
ए आजोबा डोंगरावर इथं मुळा माहेर.
आजोबा डोंगरावर इथं मुळ माहेर.
ए आजोबा डोंगरावर.
आणि श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. त्याप्रमाणे आज आम्ही या कलाकारांच्या सहवासानं धन्य झालो. धन्य ती भारतीय संस्कृती आणि धन्य ते आदिवासी बांधव. अतिशय सुंदर असं गीत या ठिकाणी नृत्य सादर केलं होतं खडकेवाडी कांबड नृत्य पथकानं आणि म्हणूनच त्यांना क्रमांक दिला जातो. यानंतर द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत अर्थातच आत्मा मलिक इंटरनॅशनल स्कूल कोकम फार्म. मी सर्व कलाकारांना आणि त्यांच्या शिक्षकांना विनंती करतो या.
आदरणीय पुष्पाताई लहामटे मॅडम, सतीश दादा भांगरे, पुष्पाताई निगळे, इंजिनियर भरत पारधी साहेब आणि आदरणीय देवीदासजी खडके यांच्या उपस्थितीमध्ये हा बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न. वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असतील, गीतगायन असेल किंवा नृत्य असेल, विविध क्रीडा स्पर्धा कोकम खाम पंधरा हजार रुपये रोख आणि ट्रॉफी देऊन या कलाकारांना सन्मानित केलं जात आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या कलाकारांचं कौतुक करावं. वाद्यांच्या ठेक्यावरती आपण टाळीचा ठेका धरावा, म्हणजे आपला आनंदही आणखी द्विगुणित होईल. आणि टाळी वाजवण्यामध्ये देखील एक विज्ञान दडलेलं आहे. आंबे बक्षीस दिलं जात आहे पंचवीस हजार रुपये रोख आणि ट्रॉफी. मी आंबीच्या या सर्व कलाकारांना विनंती करतो की आपण अल्पशा वेळेमध्ये या मंचावरती यावं. त्यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि म्हणूनच पंचवीस हजार रुपये रोख आणि ट्रॉफी देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. मी मध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आंबीचा हा ग्रुप अर्थातच भैरवनाथ कला नृत्य पथक आंबी. मी लोकप्रिय तथा कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, युवा नेतृत्व आदरणीय सतीश दादाजी भांगरे साहेब, पुष्पाताई लहामटे मॅडम आणि निगळे मॅडम आपल्याला विनंती आहे आपल्या हस्ते या बक्षिसाचं वितरण या ठिकाणी आपण करावं. आता जे नृत्य सादर झालं या नृत्यासाठी नमाजी चिमाजी बुरुड राजूरकर यांच्याकडून पाचशे एक रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. त्यांचंही त्रिवार अभिनंदन.
तर बक्षीस वितरण झाल्यानंतर या बघा एक छोटासा मुलगा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची वेशभूषा करून आला होता. ते झाल्यानंतर मित्रांनो एकदम धाडशी आणि अंगावर शहारा आणणारा मल्लविद्या हा खेळातील प्रकार आपल्याला आज इथे पाहायला भेटला. आपण या अगोदर एकदा दोनदा बघितलं होता, पण आज पुन्हा एकदा आपल्याला प्रत्यक्ष इथं मल्लखांब कसा खेळतात ते पाहायला भेटणार होतं. त्यामुळे खूप उत्साहाने आम्ही या खेळाकडे पाहत होतो. तरुण मुलं छोटी छोटी आणि मुली पण दोन्ही पण या खेळामध्ये सहभागी होणार होते. याचा मल्लविद्येचाच पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल मित्रांनो. हे बघा एक मध्ये खांब असतो, त्या खांबावरती आपलं शरी शरीर किती पिळदार असू शकतं त्याचा नमुना हे छोटे छोटे मुलं देत होते. एकदम पिळदार शरीर किती आपण वाकवू शकतो त्याचाच हे छोटे छोटे मुलं दहावीपर्यंत शाळेत असतील. एकदम सुंदर अशी मल्लविद्याचा प्रकार त्यांनी आपल्याला इथं आपल्याला दाखवला. एकदम अंगावर शहारा आणणारा असा हा प्रकार हा खूप पहिले राजा महाराजांच्या काळामध्ये हा खेळ खेळला जायचा, पण तो आता खेळ कुठेतरी कमी पडतोय, आता नाहीसा होत चाललेला आहे. त्याचं जतन करण्याचा हा मल्लविद्याचा हा खेळ या तरुण मुलांनी दाखवला, खूप बघून छान वाटलं. तुम्ही पण कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, एक खांब उभा आहे, मल्लविद्या कशा पद्धतीने हा तरुण आपला भार जमवतोय आपल्याला या व्हिडिओद्वारे पाहायला भेटते. तर खूप छान असा मल्लविद्येचा प्रकार आपल्याला आज आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त बघायला भेटला. तर तुम्हाला तुम्ही अगोदर हा खेळ बघितला आहे का ना, नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम आपलं शरीर कसं तोलायचं ते नक्कीच या खेळाकडे बघून एक धाडसी आणि अभिमान वाटतो की आपल्या तालुक्यात पण असे विद्यार्थी घडतात जर मल्लखांब खेळतात. तर नक्कीच खूप छान बघून वाटलं आज या कार्यक्रमानिमित्त. तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
न्यायाच्या हक्कासाठी बजरंग हा राही पाठी, विजयाचे निशाण देतो विजया.
तर या कार्यक्रमानिमित्त आपले यूट्यूबचे मित्र किसन पिच्चर सर आणि संतोष पतवे सर, आपले यूट्यूब चॅनल त्या दोघांचं पण आपले खूप खास मित्र, त्यांची पण भेट झाली. तर असा होता आजचा हा कार्यक्रम. तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.